सातपूर गोळीबार प्रकरणी पोलिसांनी PL ग्रुपच्या टोळीवर मोक्का कायद्यान्वये गुन्हा दाखल केलाय. या टोळीचा प्रमुख माजी नगरसेवक प्रकाश लोंढे, पुत्र दीपक लोंढे यांच्यासह 14 जणांना पोलिसांनी अटक केली होती. मात्र या प्रकरणातील मुख्य आरोपी भुषण लोंढे मात्र फरार होता. पोलीस त्याचा शोध घेत असताना उत्तर प्रदेशातील महाराजगंज नेपाळ सरहद्दीलगतच्या गावात असल्याची खात्रीशीर माहिती गुन्हे शाखेच्या युनिट 2च्या पथकाला मिळाली. त्याचबरोबर प्रिन्स सिंग हाही असल्याचं स्पष्ट झाल्यानं पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे जाळे टाकले. दरम्यान कोल्हेही गावातून या दोघांची उचलबांगडी करण्यात आली. संशयितांवर खंडणी, खून, हाणामारी अशा प्रकारचे 20 गुन्हे दाखल आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्यासह समाधान हिरे, यशवंत बेंडकोळी, शंकर काळे, प्रकाश महाजन, सुनील आहेर, अतुल पाटील, महेश खांडबहाले यांनी ही कारवाई केली आहे.
कायद्याचा बालेकिल्ला.
नाशिक जिल्हा.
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 कायद्याचा बालेकिल्ला.
भुषण लोंढे याने इमारतीच्या दुसऱ्या मजल्याहून उडी मारल्यानं त्याचे दोन्ही पायाला गंभीर दुखापत झाली होती. पायाचे हाड मोडल्याने त्याच्यावर एका रुग्णालयात उपचार सुरू होते. प्रिन्स सिंग हा त्याची देखभाल करत होता. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.